10,000 सबस्क्राईब झाले तर त्या निमित्तानं 20 किलोचा मसाला भात बनवतो आणि सरकारी दवाखान्यात वाटप करतो. हे एवढं लागणार याले सामान. हे तांदूळ 20 किलो, 5 किलो टमाटे आहेत, अद्रक लसण घेतलं अर्धा किलो, पावभर अद्रक पावभर लसण आणि 100 ग्राम हे कस्तुरी मेथी, हे अर्धा किलो शेंगदाणे आणि हे अर्धा पाव खडे मसाला आणि अर्धा पाव जिरं आणि 1 किलो मीठ, 1.5 किलो मिरची आणि 4 किलो कांदे, हे अर्धा किलो सांबार हिरवा, 3 किलो तेल. गंज गरम झाला, आता हे तेल टाकतो. गरम झालं, आता जिरं टाकतो त्यात. अर्धा पाव जिरा आहे. हे आता 4 किलो कांदे, हे अर्धा किलो शेंगदाणे, खडा मसाला अर्धा पाव, टमाटे, हे 1.5 किलो मिरची आहे.
हे 100 ग्राम कस्तुरी मेथी, अर्धा किलो लसण अद्रक, हे वाटून घेतली पाट्यावर. 1 किलो मीठ, हे 30 लिटर आता याच्यात पाणी टाकतो. अर्धा किलो सांबार आहे, आता टाकतो याच्यात. हे आता तांदूळ धुवून घेतो. हे दोन पाण्यानं हे तांदूळ धुवून घेतो. हे दोन पाण्यानं धुतले तांदूळ. आता उखळी आली टाकतो. शिजला भात, हे मस्त मोकळा झाला. शिजला, आता वाटप करायला नेतो सरकारी दवाखान्यात, मोठ्या दवाखान्यात. आता भात शिजला, आता आम्ही ऑटोत घेऊन जातो दवाखान्यात वाटप करायसाठी.
आता सरकारी दवाखान्यातून भात वाटप करून आलो. आता 10,000 सबस्क्राईब झाले, 10,000चा परिवार झाला आपला. असेच सपोर्ट करत राहत जा, आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवून दाखवीन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.